या सगळ्या जिगाच्या संदर्भात जो सरकारने काढला त्यावरून आता कोर्टात सोमवारी जाणार आहेत छगन भुजबळ सुद्धा नाराज आहेत त्यांनी काल कॅबिनेट मधून सुद्धा ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं काय नेमकं चाललंय छगन भुजबळ साहेब कॅबिनेट कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेला आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही सर सकट हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात त्यार मिळत नाही मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खडे कुणबी आहेत या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातन एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा हा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याच स्वागत केलेलं आहे अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये मना शंका नाही असंही सांगितलंय मला असं वाटतं की भुजबळ साहेबांचे मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीच ओबीसीना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना तेथे देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार नाही